शिंदखेडा तालुक्यातील कर्ले गावाचे शेतकरी विलास आत्माराम पाटील यांचा मुलगा आर्मीमध्ये दाखल, भव्य मिरवणुकीत स्वागत. कर्ले गावाचे एका शेतकरी कुटुंबातील मुलाने कठोर परिश्रम करून बेंगलोर येथे भारतीय सैन्यामध्ये आर्मी भरती होण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. वडिलोपार्जित शेतीची जबाबदारी सांभाळत शिक्षण आणि तयारी या दोन्ही गोष्टींमध्ये समतोल राखत या तरुणाने आर्मीच्या भरती प्रक्रियेत यश मिळवले. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर तो जेव्हा प्रथमच आपल्या मूळगावी परतला तेव्हा गावकऱ्यांनी त्याचे अतिशय उत्साहात स्वागत केले. गावात ढोल ताशांच्या गजरात तसेच डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. नातेवाईक, मित्र परिवार आणि गावकऱ्यांनी भारतीय तिरंगा हातात घेत त्याचा अभिमानाने सत्कार केला. गावात देशभक्तीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले होते. तरुणाच्या आई-वडिलांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू होते. आमच्या घरातील मेहनती मुलाने संपूर्ण गावाचं नाव उज्ज्वल केले, अशी भावना गावकरी व्यक्त करत होते. या तरुणाच्या यशामुळे गावातील अनेक युवकांना प्रेरणा मिळाली. राम आत्माराम पाटील याचे कर्ले गावाचे ग्रामस्थ, मित्र परिवार, नातेवाईक सर्व कौतुक करण्यात आले.
अ, स्वागत पूर्ण करले गावात सर्व मुलांना एकच चांगला संदेश देण्यात येतो की रामान रामने लहानपणापासून त्याचं आईवडिलांचं दिवस रात्र कष्ट करून, आईवडिलांना साथ देऊन, गाईचं काम, शेतीचं काम, ट्रॅक्टरचं काम करून त्यांनी आर्मीची ट्रेनिंग केली. ट्रेनिंग करता करता खूप परिश्रम घेतलं, अभ्यास केला. अभ्यास करून काही दिवसापूर्वी त्याचे वडील आले होते माझ्याकडे की सर, रामना दोन दिन क्लास लिहा म्हणे, एक टाइमना पैसा, एक एक महिना पैसा मी तुम्हाला एक्स्ट्रा दिसू म्हणे, पण त्या क्लास लिहा म्हणे. पण मी त्यासना वडील असं सांगतो की काकाश्री मनाकडून जेवढं मनाकडून होईल तेवढं देवाना प्रयत्न करसू. पण रामने त्यांनी मेहनत सोडली नाही. सकाळी मी बिचारा त्या सकाळी तो सोबत सकाळी पहाटे पाच वाजता ट्रेनिंगला जायचा, सायंकाळी सात आठ पर्यंत दिवसभर तो बिचारा काम करून, कष्ट करून, व्यायाम करून त्याचा अभ्यास करायचा. रात्री अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत विद्यार्थी अभ्यास करून आज त्याने त्याचं जी अ, मंजिल आहे किंवा जी अ, अस्तित्व आहे त्यांनी त्याचं घरासाठी ते पूर्णतः निर्माण केले. पूर्णच पूर्ण विद्यार्थ्यांकडनं, पूर्ण ग्रामस्थांकडनं, पूर्ण ग्रामपंचायतकडनं, पूर्ण मंडळींकडनं तु- तुझं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. धन्यवाद राम.